पत्रकारावर झालेल्या जीवघेणा हल्ला प्रकरणात जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकारी तसेच विविध प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची भेट घेतली आहे. यावेळी संबंधित आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. सव्वीस डिसेंबर रोजी पत्रकार अजय हरणे यांच्यावर दुपारी चार वाजेच्या सुमारास वसंतराव नाईक महाविद्यालयासमोर चार ते पाच जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केला. महाविद्यालयाबाहेर सुरू असलेल्या हाणामारीचे छायाचित्रण करणाऱ्या हरणे यांच्यावर हा हल्ला केला गेला. यात काठ्या, रॉडसारख्या शस्त्रांचा वापर करण्यात आलाय. या मारहाणीत अजय हरणे यांच्या डोक्याला उजव्या बाजूस गंभीर दुखापत झाली आहे. या टोळक्याने हरणे यांच्या मोबाईलचा चक्काचूर केला तर मोटार सायकलचीही मोडतोड केली. ज्या टोळक्याने हरणे यांच्यावर हल्ला केला त्यांनी आधी एका तरुणावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला, तसेच त्यांना बेदम मारहाणही करण्यात आली. यावेळी हरणे यांच्या गळ्यात ओळखपत्र होते. त्यांनी या टोळक्याला आपण पत्रकार असल्याचं वारंवार सांगितलं, तरीही त्यांनी पाठलाग करून मारहाण केली. हरणे यांनी मारहाण प्रकरणात सिडको पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. यानंतर या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असला तरी अद्याप दोषींवर कारवाई झाली नसल्याने या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन संबंधितावर कठोर कारवाई करावी, तसेच आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून संबंधित तपास अधिकाऱ्यांना सक्त ताकीद देत दोषींना अटक करावी अशी मागणी करण्यात आली होती. यावेळी शिष्टमंडळात संजय चिकटे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद काकडे, सचिव देवशेजूळ पाटील, राम शिंगारे, गणेश खेडकर, प्रमोद अडसुळे, देविदास त्रिंबके, राहुल जांगडे, गणेश वाघ, मच्छिंद्र नागरे, शेख फारुख, जीवन पाटील, शेख अब्दुल वाजेद आणि अमोल म्हस्के यांच्यासह पत्रकार छायाचित्रकारांची उपस्थिती होती.